नमस्ते मित्रांनो, एक फार सुंदर अशी फरमाईश केलेली आहे आदरणीय शेवंताताई गवई, राहणार गोंदिया यांची फरमाईश आहे की दादा आपण आपल्या आवाजामध्ये नवरात्री उत्सवाच्या शुभ पर्वावर एक सुंदरसं गीत आणि गीताचे बोल आहेत सांगना देवी माझ्या भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. हे गीत आपण आपल्या आवाजामध्ये लिखित स्वरूपामध्ये सादर करावं अशी यांची विनंती आलेली आहे. तर फार सुंदरसं गीत आहे. आदरणीय बाळूजी शिंदे आणि संजय दादा लोंढे यांनी फार सुंदररित्या या गीताला लिहिलेलं आहे आणि फार सुंदररित्या गायलेलं आहे. भारतीताई मढवी यांनी या गीताला गायलेलं आहे आणि फार सुंदर असं संगीत दिलेलं आहे बाळूजी शिंदे. तर सुंदरसं गीत या ठिकाणी लिखित स्वरूपामध्ये सादर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. बघती माझ्या जीवा भावाला ती भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. अग सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. दीर माझा भावा समान, ननंद माझी बहिणी प्रमाण. दीर माझा भावा समान, ननंद माझी बहिणी प्रमाण. दुःख कळत माझ्या जावला माझ्या जावला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. कुंकू जोडव काळ मनी, मायाळू ग माझा धनी. कुंकू जोडव काळ मनी, मायाळू ग माझा धनी. तोच आधार हाय का जीवाला, माझ्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. माहेर जस तस सासर, संसाराला न लागो नजर. माहेर जस तस सासर, संसाराला न लागो नजर. तूच माऊली आमच्या दैवाला, माझ्या दैवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. अग सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सुखी हाय मी माझ्या गावाला. अग सुखी हाय मी माझ्या गावाला.